आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव तालुक्यातील सडक सौंदाणे जवळील सावकारवाडी बागुल वस्ती या शिवारात मुसळधार पाऊस व चक्रीवादळ झाल्यामुळे येथील बऱ्याच पोल्ट्री फार्मचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसून येत आहे. रात्री दोन वाजेच्या सुमारास सावकारवाडी येथे चक्रीवादळ आणि मुसळधार पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पोल्ट्रीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी पोल्ट्री व्यवसाय करतात. त्यात सावकारवाडी येथील शेतकऱ्यांनी व्यंकटेश्वरा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे पक्षी आपापल्या पोल्ट्रीमध्ये टाकले होते, तर या चक्रीवादळाने तेथील शेतकरी यांचे नुकसान झाले. तेथील शेतकरी यांचे नुकसान असे आहे की पोल्ट्रीचे नाव सत्यम पोल्ट्री, शेतकरीचे नाव कैलास जयराम बागुल यांचे एक हजार नऊशे पंचवीस पक्ष्यांची मर झाली. पोल्ट्रीचे नाव बिट्टू पन्नालाल शिवाजी बागुल, पाचशे बावन्न पक्ष्यांची मर झाली. तसेच आयुष या पोल्ट्रीचे शेतकरी पांडुरंग शिवाजी बागुल यांच्या पोल्ट्रीवरील एकूण एक हजार तीनशे ऐंशी पक्ष्यांची मर झाली. बागुल पोल्ट्री शेतकरीचे नाव सुरेश गंगाराम बागुल यांच्याही पोल्ट्रीवरील सहाशे पंधरा पक्ष्यांचे मर झाली आहे. आरोही पोल्ट्री मनोहर गंगाराम बागुल बावन्न पक्ष्यांची मर झाली आहे. अभिमान मोरे पोल्ट्री या पोल्ट्री फार्मचे मालक अभिमान गोविंद मोरे यांच्या पोल्ट्रीमधील तीनशे शहात्तर मर झाली. खुशी ॲग्रो पोल्ट्री मालक रवींद्र साहेबराव मोरे यांच्या पोल्ट्रीतील दोनशे एक पक्ष्यांची मर झाली. तसेच प्रवीण साळुंखे, प्रवीण धोंडीराम साळुंखे यांच्या पोल्ट्रीतील छेचाळीस पक्ष्यांची मर झाली. आवनी पोल्ट्रीचे मालक निवृत्ती सखाराम बागुल यांच्या पोल्ट्रीतील दोनशे पक्षीचे नुकसान झाले, तर एकूण नऊ ते दहा पोल्ट्री फार्मचे बरेचसे नुकसान झाले. सर्व पोल्ट्री एकाच भागातील असून पोल्ट्री फार्मचे मालक नाराज झालेले दिसून येत आहेत. तसेच ब्रांच मॅनेजर शिंदे सर आणि लाईन सुपर मॅनेजर जुगल बच्चाव यांनी या सर्व पोल्ट्रीवरील पाहणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी नयन शिवदे.